नमस्कार. महायुतीतून अजित पवारांचं घड्याळ वगळलं तरीही मजबूती कायम. पाहूया काय आहे सविस्तर बातमी. नुकताच पार पडलेल्या लोकसभेच्या निवडणुकीत राज्यात महायुतीचा करिश्मा चाललाच नाही. त्यात एकनाथ शिंदेच्या शिवसेनेने अजितदादांच्या राष्ट्रवादीपेक्षा चांगली कामगिरी केली. त्यामुळे आता आगामी काळात होणाऱ्या विधानसभा निवडणुकीपूर्वी भाजपा अजितदादांना बाजूला करत केवळ शिंदेंना सोबत ठेवणार असल्याच्या चर्चेंना जोर धरला आहे. या सर्व चर्चांमध्ये खरंच महायुतीतून अजितदादांची राष्ट्रवादी बाहेर पडली तर महायुती मजबूत राहील का, नेमकं गणित काय आहे समजून घेऊया. लोकसभा निवडणुकीला राज्यात पंचेचाळीसचा नारा देणाऱ्या महायुतीला अवघ्या सतरा जागा जिंकता आल्या. त्यातही अठ्ठावीस जागा लढणाऱ्या भाजपाला फक्त नऊ जागा जिंकता आल्या. तब्बल एकोणीस उमेदवार पराभूत झाले. या धक्क्यातून सावरत भाजपाने विधानसभा निवडणुकीत लक्ष केंद्रित केलं. लोकसभा निवडणुकीत महाविकास आघाडीला विधानसभेच्या एकशे चौसष्टहून अधिक मतदारसंघात मताधिक्य मिळालं आहे, तर महायुतीला केवळ एकशे अठ्ठावीस विधानसभा मतदारसंघात पुढे येता आला आहे. आता विधानसभेच्या दोनशे अठ्ठ्याऐंशी जागांपैकी शिवसेना आणि राष्ट्रवादी प्रत्येकी किमान ऐंशी जागेची मागणी करण्याच्या तयारीत आहे. यात बार्गेनिंग होऊन त्यांना किमान प्रत्येकी सत्तर जागा दिल्या तरी भाजपाच्या वाटेला केवळ एकशे अठ्ठेचाळीस जागा शिल्लक राहतात. आगामी काळात होऊ घातलेल्या विधानसभेच्या निवडणुकीत दोनशे अठ्ठ्याऐंशी जागा आहेत. त्या सत्ता स्थापनेसाठी कोणत्याही पक्षाला एकशे पंचेचाळीस हा बहुमताचा आकडा गाठणे आवश्यक आहे. सध्या राज्यात अस्तित्वात असलेल्या महायुतीचं एकूण संख्याबळ दोनशे तीन आहे. मात्र लोकसभेतील राष्ट्रवादीच्या परफॉर्मन्स नंतर भाजप महायुतीत अजितदादांना बाजूला करू शकते. त्यामुळे महायुती धोक्यात येऊ शकते का, असाही प्रश्न आहे. समजा अजित पवारांना महायुतीतून वजा केलं तर त्याचा परिणाम महायुतीवर होऊ शकतो का, असं वाटत असेल तर हा अंदाज पूर्ण चुकीचा आहे. कारण सध्या विधानसभेत भाजपा, शिवसेना आणि राष्ट्रवादी या तिन्ही पक्षांनी मिळून महायुतीचं एकूण संख्याबळ दोनशे तीन इतकं आहे. त्यामुळे विधानसभेच्या तोंडावर जरी महायुतीत राष्ट्रवादीच्या चाळीस आमदार वगळले तरी देखील संख्याबळ एकशे त्रेसष्ट इतके राहत आहे, जो बहुमताच्या आकडेवारीपेक्षा अठराने अधिक आहे. याशिवाय अपक्ष आमदार साथीला आहेत. त्यामुळे जरी महायुतीतून राष्ट्रवादीला बाहेर काढलं तरी देखील सत्ता स्थापनेसाठी आवश्यक असलेला बळकटी कायम असल्याचं चित्र आहे. सध्याच्या विधानसभेतील आकडेवारीचा विचार केला तर अजितदादांच्या राष्ट्रवादीसह एकूण संख्याबळ दोनशे तीन इतके आहे. या भाजपाचे एकशे तीन, राष्ट्रवादीचे चाळीस, शिवसेनेचे अडोतीस, बहुजन विकास आघाडीचे तीन, प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन, राष्ट्रीय समाजसेवा पक्षाचा एक, जे एस एसचा एक, मनसेचा एक आणि अपक्ष चौदा अशी ताकद आहे. आता प्रश्न, महायुतीतून अजितदादांच्या चाळीस आमदारांना वगळलं तरीही विधानसभेतील बहुमताला कोणातही धोका निर्माण होणार नाही. बहुमताच्या एकशे पंचेचाळीस आकड्यावरच्या वर म्हणजे अठरा एवढी संख्या सत्ताधारी यांच्याकडे राहील. यात भाजपाचे एकशे तीन, शिवसेनेचे अडोतीस, बहुजन विकास आघाडीचे तीन, प्रहार जनशक्ती पक्षाचे दोन, राष्ट्रीय समाज पक्षाचा एक, जे एस पीचा एक, मनसेचा एक आणि अपक्ष चौदा एवढी ताकद पाठीशी कायम राहील. त्यामुळे आगामी विधानसभा निवडणुकीत स्वबळावर दीडशेहून अधिक जागा लढण्याचा विचार करत असलेला भाजप आणि पवारांना महायुतीला बाजूला ठेवण्याचा विचार करू शकते, असं मत राजकीय जाणकारांनी व्यक्त केलं आहे.